हॅलो गाईज, तर welcome आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये सगळ्यांचं. तर चला आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल वांग्याची भाजी. छान अशी ढाबा स्टाईल वांग्याची भाजी बनवणार आहोत आपण, ते पण झणझणीत. तर वांगे आधी कट करून घेतलेले आहे मी. वांगे असे छान कट करून पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण मस्त त्याला मसाला काढून घेणार आहोत. लक्ष द्या. तर लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे आणि कोथिंबीर आणि खोबऱ्याचं किस, खोबरं किसून घेतलेलं आहे. तर हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहोत. छान असं थोडं जाडसर जाडसर असं काढणं आहे आपल्याला, खूप बारीक मसाला नाही काढणं आपल्याला, थोडं जाडसर काढायचं आहे. सगळं असं मिक्सरमधून काढून घ्या फटाफट. तर चला मी इकडे मिक्सर लावलेला आहे. इकडं मिक्सर होईपर्यंत मी इकडं पॅन ठेवलेला आहे गरम व्हायला. पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आता मोहरी टाकू आपण, मोहरी आणि कढीपत्ता, कारण की सगळे मसाले आपण मिक्सरमधूनच काढले काढले आहोत. तर चला आपण याच्यात कढीपत्ता टाकू आणि याच्यात आवडीनुसार मसाले टाका, तुम्हाला जे आवडतील ते. घरगुती मसाले, काळा मसाला, मिरची पावडर अँड धनिया पावडर, हळदी पावडर आणि लाल पावडर, लाल तिखट पावडर, ते सगळं टाकून घ्यायचं. याच्यात वाटण पण आपण मिक्सिंग करून घेतो आहोत. मिक्सरमधून काढलेलं वाटण पण मिक्सिंग करून घ्यायचं आहे. त्याला छान असं हलवत राहायचं आहे, थोडं फ्राय होईपर्यंत छान हलवून घ्यायचं आहे. छान हलवत राहायचं आहे त्याला. बघा कशी तेल सुटलेलं आहे छान आपल्या गिरवीला. छान असं तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं आहे. आणखी मीठ टाकायचं राहिलेलं आहे याच्यात, नंतर टाकू आपण मीठ. पाच मिनिटं ठेवायचं आहे. बघा कसं तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला, किती छान तेल सुटलेलं आहे बघा. मस्त असं तेल सुटू द्यायचं आहे, म्हणजे गिरवी चांगली फ्राय होईल आपली. तर बघा किती छान तेल सुटलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे आपण आत्ताच, मीठ चवीनुसार मीठ टाकून द्या. छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय होऊ द्यायचं आहे भाजीला. तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील, ब्लॉग आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याच्यात आपण वांगे टाकून घेतलेले आहोत, धुवून वांगे घेतलेले आहे, धुवून टाकून द्यायचे आहे. मस्त असं हलवून घ्यायचं आहे छान असं, इकडून तिकडून छान हलवून घ्या सगळीकडून. मसाला त्याला छान असं लागायला पाहिजे.
छान हलवून घ्यायचं आहे असं, छान हलवून घ्यायचं आहे असं. बघा कसं तेल सुटत आहे त्याला, छान असं तेल सुटत आहे त्याला. झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटं, पाच मिनिटं झाकण ठेवा. झाकण काढून बघा कसली तर्री सुटली आहे. बघा किती छान तर्री सुटलेली आहे. आपण याच्यात आणखी थोडं पाणी टाकणार आहोत. थोडं वांग छान असं फ्राय व्हायला पाहिजे, आपलं कच्चं नाही राहायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण त्याच्यात छान असं थोडं पाणी आणि वरतून कोथिंबीर टाकणार आहोत. बघा कशी मस्त दिसत आहे भाजीला. वाव, खूप छान होणार आहे वाटतं आपली भाजी आज. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, खूप छान लागते. चला आपण वांगे टाकून परत एकदा हलवून घेऊ. छान हलवून परत थोडं पाच मिनिटं ठेवू, छान हलवून. ते बघा हलवून घेतलेलं आहे छान. बघा कशी मस्त दिसत आहे भाजी. परत झाकण ठेवू पाच मिनिटं. इकडं बघा कशी मस्त खरपूस चपाती झालेली आहे आपली भाजीसोबत खायला. कसली टम्म फुगली आहे चपाती, बघा किती मस्त लागते. अशी खरपूस चपाती बनवा जा, खूप छान लागते भाजीसोबत, तर गरम गरम खूप छान लागते भाजी आणि चपाती, एकच नंबर लागते. बघा किती मस्त झाली आहे आपली चपाती खरपूस. त्याच्यानंतर चपाती पण बनवत आहे आपण इकडं. चपाती झाल्याच्या नंतर भाजी बघा कशी मस्त भाजलेली आहे. चला आपण झाकण काढू आता भाजीवरचं. झाली असेल आता भाजी. बघा कशी तर्री आलेली आहे. वाव, किती छान. वांग पण आपलं फ्राय होत आहे, वांग छान आपले शिजलेलं आहे. किती छान तर्री आली आहे आपल्या भाजीला. बघा छान तर्री आलेली आहे आपल्या भाजीला. कोथिंबीर टाकू आपण वरतून, छान टेस्टिंग येते कोथिंबीरना. छान तर्री आलेली आहे आपल्या भाजीला.
बघा कसली मस्त भाजी झालेली आहे आपली, चवदार. तर्री खूप छान झालेली आहे आणि बघा किती छान झालेली आहे भाजी. लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. बघा किती मस्त भाजी झालेली, तर्री पण आलेली आहे, मस्त झालेली आहे आपली भाजी.